तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सदैव तत्पर राहणार माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री अण्णासाहेब हवले. कारदगा येथे बोरगाव येथील श्री सिद्धेश्वर संस्थेच्या सतराव्या शाखेचं थाटात उद्घाटन. माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर असलेल्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची कारदगा येथे शाखा सुरू करण्यात आली असून या संस्थेची ही सतरावी शाखा असून या सतराव्या शाखेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढून या संस्थेचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी फोटोचं पूजन साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव यांच्या हस्ते, तर दीपप्रज्वलन गजानन महाराज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन शिवाजी माळी यांच्या हस्ते व संगणकाचे पूजन दूधगंगा मल्टीपर्पज सोसायटीचे चेअरमन कुबेर आळते यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर ठेवपावती वितरण रयत क्रेडिट सोसायटीचे चेअरमन भरत बागाजे, ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मजा अलंकार, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, माजी तालुका पंचायत सदस्या वनिता सप्तसागरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा या संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले म्हणाले की, आज कारदगा येथे सिद्धेश्वर संस्थेची सतरावी शाखा सुरू असून संस्था सुरू करण्यात राजू खिचडे व त्यांचे सहकारी यांचा मोलाचा वाटा आहे. ही संस्था जात पात पक्ष न मानता सर्व धर्म समभाव ठेवून सर्वांच्या विश्वासाला पात्र असलेली अशी ही संस्था आहे. तेव्हा कारदगा येथील जनतेने या संस्थेशी आपले व्यवहार ठेवून सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. तर डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे म्हणाले की, आज कारदगा गावच्या व जनतेच्या विकासासाठी अण्णासाहेब हवले यांनी सिद्धेश्वर संस्थेची शाखा सुरू करून आम्हाला पाठबळ दिलं आहे. तेव्हा आम्ही कारदगा वासियांनी ही सुरू केलेली शाखा उत्तम प्रकारे चालवण्यासाठी व प्रगतीकडे वाटचाल करण्यासाठी ठेव ठेवून तसेच आपले सर्व व्यवहार या संस्थेत करून सहकार्य केलं पाहिजे असं सांगितलं. या प्रसंगी अनुज हवले, प्रकाश पाटील, शिवाप्पा माळगे, जयपाल हवले, बाबासो निकम, बाळासो बसवण्णवर, विजय शिंगे, भाऊसो पाटील, कारदगा येथील आप्पासो कलावंत, मल्लाप्पा भागाचे, महावीर पाटील, धोंडीराम काशीद, शंकर उगळे, सुजित बुडके, डॉक्टर नवनाथ तेली, भाऊसो चिंतके, अरविंद खराडे, आप्पासो सावंत, अण्णासो दत्तवाडे, शीतल खोत, अजित माणगावे, बाळासो नाडगे, विजय कदम, आस्तिक मुजावर, प्रशांत कर्णिक यांच्यासह बोरगाव कारदगा येथील या संस्थेचे संचालक, सभासद, ठेवीदार व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत राजू किचडे यांनी केलं तर आभार जनरल मॅनेजर संजय हावले यांनी मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी स्थापन करून आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या गावामध्ये सतरावा शाखा उद्घाटन करायचे या निमित्तानं आम्ही विषय मांडल्यानंतर आदरणीय राजू किचडे यांनी पुढाकार घेऊन त्यांचे इथं असलेले सर्व शाखा संचालकांना सोबत घेऊन त्यांनी पुढाकार घेऊन इथे एक शाखा उद्घाटन करण्याचं जो आपल्याला सहकार्य केलं त्याबद्दल राजू किचड्यांना पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आणि या संस्थेचा उद्देश एवढंच आहे की इथं कुणावरती आपल्याला काही कॉम्पिटिशन न करता, कुठलं पक्षपात, जात, धर्म हे काही न बघता जे संस्थेबरोबर ज्यांनी व्यवहार चांगले ठेवतील ते सगळं आपल्या जातीचे आणि आपल्या पक्षाचे आणि आपलेच माणसं असं समजून त्यात यात कोणी असू दे, तुम्ही व्यवहार इथं चांगलं ठेवा. तुम्हाला कधीही बँक सहकार करायला तयार आहे. या बॉर्डर एरियामध्ये अनेक शेतकरी आहेत. शेतकरी वर्ग वर आला पाहिजे. शेतकरी जगला तर सगळेच लोक जगणार. या उद्देशानं शेतकऱ्यांना मदत करणार. त्याचबरोबर व्यापार, उद्योगधंदा, युवकांना उद्योग मिळवण्यासाठी इथे जे जे आर्थिक मदत मिळवण्यासाठी जे संस्थेकडे तुम्ही ज्यांनी ज्यांनी येतील त्यांना आम्ही निश्चित मदत करू असे या प्रसंगी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या शाखेचं सगळ्यांनी मिळून हे शाखा वाढवायचं किंवा शाखा ऊर्जित अवस्थेला आणायचं काम या कारदगेच्या सर्व ग्रामस्थांचं आहे असं मी तुम्हाला सर्वांना सांगून इथून पुढच्या काळामध्ये या संस्थेला सहकार करा, ते ह्याचाही आपण उपयोग करून घ्या असे या प्रसंगी मी व्यक्त करतो. आणि सर्वजण वेळेत वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमासाठी फार मोठ्या संख्येने सर्वच गावातील प्रमुख नेते इथं आला.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.